नगर तालुक्यात असलेल्या व्यापाऱ्यांच्या शेतजमिनीवर काही विशिष्ट समाजाच्या लोकांकडून ताबेमारी केली जात आहे व्यापाऱ्यांच्या शेतजमिनीवर अनधिकृतरित्या पाले उभी करून जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याची तक्रार आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे आज नगर शहरातील व्यापाऱ्यांसोबत आमदार जगताप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन वास्तविकता पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली नगर तालुक्याच्या हद्दीत व्यापाऱ्यांच्या जमिनीवर ताबेमारी करणाऱ्यांना त्या विशिष्ट समाजाच्या लोकांवर कारवाई करून कष्टानं कमावलेल्या व्यापाऱ्यांच्या शेतजमिनी त्यांना परत मिळाव्यात अशी मागणी या वेळी निवेदानाद्वारे करण्यात आली आहे नगरच्या आजूबाजूमध्ये परिसर असणारा नगर तालुका या तालुका आधीमध्ये काय आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या जे काही शेतजमिनी आहेत तिथे शेतजमिनीवरती एक विशिष्ट समाजाकडनं जाणेपूर्वक त्यांना कुठंतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल टोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे आणि त्यामुळं आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सामान्य राकेश जोवाला साहेब आम्ही लेखी स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठतरी या लोकांचा अशा विशिष्ट समाजाचा एक बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्यावर करण्यात आली आहे आणि अशी त्याच्यावरती इथे थांबून चालणार नाही तर अशा ज्या काही प्रवृत्ती असतील तर त्यांच्या विरोधामध्ये हा कुठंतरी एक महाराष्ट्र सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असल महसूमधला असल किंवा पोलीस प्रशासनमधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात ते भेटत असतात त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे तशी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जे जर कुठंपर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना कुठेतरी याच्यात न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका आहे पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबार याचा पाठपुरावा निश्चित करणार आहोत परिवर्ग यांच्या नगर जिल्ह्यातील आणि किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडील उपार्जित त्या जमिनी त्या सांभाळत असतात पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोकं त्या ठिकाणी जातात पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामबाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी ओलासाहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्रामभाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनीसुद्धा आश्वासन दिलं आहे की ये निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत त्यासाठी ते दक्षता घेतीलच आणि माननीय आमदार साहेबांनीसुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असा एक आमचा सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे तर मी या ठिकाणी या भैयांना व माननीय एस पींना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुख करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद